नमस्कार मित्रांनो, मराठी कलासृष्टीतील नंदेश उमप हे सुप्रसिद्ध गायक असून ते शाहीर विठ्ठल उमप यांचे पुत्र आहेत. नंदेश उमप यांनी अनेक गाजलेली गाणी गायली आहेत, पण नंदेश उमप यांच्या प्रकृतीबाबत आता एक धक्कादायक माहिती समोर आली आहे. नंदेश उमप यांना एका कार्यक्रमादरम्यान हृदयविकाराचे 3 झटके आले आणि याबाबतच आता त्यांनी स्वतः खुलासा करत म्हटलं आहे, मला काहीच दिवसांआधी 6 तारखेला पाठीत दुखत होतं आणि 9 तारखेला मला खूपच प्रचंड दुखायला लागलं. मी एका कार्यक्रमाला जात होतो आणि तेव्हा तिथे मला प्रचंड त्रास झाला आणि तो त्रास झाल्यानंतर माझा श्वासही जड होत होता. तिथून मला ज्युपिटर हॉस्पिटलमध्ये घेऊन आले. मला आणि माझ्या घरच्यांना कळलं होतं की काहीतरी गडबड आहे. रविवारचा तो दिवस असल्याने खूपच गर्दी होती. मला व्हीलचेअर दिली. त्यानंतर डॉक्टर, नर्स सगळे माझ्या अंगावर आले. माझा ECG काढला तर काहीतरी गडबड होती. डॉक्टरांनी मला आधी इंजेक्शन दिले, तेव्हा मी कुठे स्टेबल झालो. मला हार्ट अटॅक यासाठी आला. मी सगळ्यांना सांगेन की आपण चेकअप केलं पाहिजे. आपल्याला कळत नाही काय होतं. मी कोविड नंतर सगळं सांभाळून होतो, पण आपण बॉडी चेकअप करणे खूपच गरजेचं आहे. तसेच हे सगळं होण्याआधी माझी आई गेली. माझ्या आईने मला 2 वेळा वाचवलं होतं. मला यावेळी सुद्धा असं वाटतंय की माझी आई म्हणाली असेल, तू थांब मी जाते, असे नंदेश यांनी पुढे सांगितलं.